तर मुंबईत काल पावसानं रौद्ररूप धारण केलं होतं. आज मात्र पावसानं विश्रांती घेतली आहे. मुंबई आणि उपनगरात सध्या पाऊस नाहीये. काल मुंबईत मुसळधार पावसानं अगदी दाणादाण उडवली होती. अनेक ठिकाणी सखल भागातही पाणी साचलं होतं. प्रचंड वाहतूक कोंडी झाली होती. दरम्यान मुंबईला आज सुद्धा रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. त्यामुळे गरज असेल तरच घराबाहेर पडा असं आवाहन प्रशासनाकडून मुंबईकरांना करण्यात येत आहे. आणि मुंबईत आज सुद्धा रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. त्यामुळेच मुंबई, ठाणे, पुणे, पिंपरी चिंचवड, पालघर या जिल्ह्यातील शाळा आणि कॉलेजेसना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. पालकमंत्री आणि शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी साम टीव्हीला ही माहिती दिली आहे. गरज असेल तरच घराबाहेर पडा असं आवाहन सुद्धा पालकमंत्र्यांनी केलेलं आहे.